नमस्कार मित्रांनो, आजच्या या खास व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत जग बदलून टाकणाऱ्या पुस्तकाबद्दल, The Secret of Love, Health and Money, ज्यात Rhonda Byrne सांगते की तुमचे विचार तुमची वास्तवता तयार करतात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रेम, उत्तम आरोग्य आणि भरपूर पैसा आकर्षित करायचा असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज तुम्हाला समजणार आहे एक गुपित जे लोकांना काही माहिती नसतं, पण ज्या लोकांना ते माहीत असतं तेच आपलं आयुष्य बदलतात. चला तर मग सुरुवात करूया. Rhonda Byrne यांचे The Secret to Love, Health and Money हे पुस्तक आकर्षणाच्या नियमाच्या जगात तुमचा पासपोर्ट आहे. हे पुस्तक तुम्हाला प्रेम, आरोग्य आणि संपत्तीच्या तुमच्या स्वप्नातील भविष्याचा उलगडा करण्यासाठी सर्व किल्ल्या देते. तुम्हाला हवे असलेले जीवन निर्माण करण्यासाठी आणि या चमत्कारिक विश्वाच्या घटनेचा अनुभव घेण्यासाठी फक्त ऐका आणि कृती करा. आकर्षणाचा नियम सांगतो की तुम्ही ज्यावर लक्ष केंद्रित करता, विचार करता, वाचता आणि तीव्रतेने बोलता, ते तुमच्या आयुष्यात अधिकाधिक आकर्षित होईल. जॅक कॅनफिल्ड. तुम्ही कधी the secret बद्दल ऐकले आहे का, ज्या पुस्तकाने लाखो लोकांना आकर्षणाच्या नियमाची संकल्पना सहजपणे समजण्यास मदत केली आहे? त्यानंतर त्याने जगभरातील असंख्य लोकांचे जीवन बदलून टाकले आहे. अनेक सेलिब्रिटी, खेळाडू आणि प्रसिद्ध लोकांनी याबद्दल बोलले आहे. परिचय. हो, आज आपण Rhonda Byrne यांच्या the secret सिरीजमधील नवीनतम पुस्तक The Secret to Love, Health and Money बद्दल बोलणार आहोत. मग तुम्ही गुप्त पुस्तकांचे खूप मोठे चाहते असाल किंवा तुमचे विचार वापरून तुमचे जीवन बदलण्याचा विचार करू लागला असाल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अधिक प्रेम, चांगले आरोग्य आणि अधिक पैसा आकर्षित करायचा असेल, तर हा सारांश तुमच्यासाठी आहे. एका मुलीने कल्पनाशक्ती खरोखरच काम करते का हे पाहण्यासाठी तिच्या भावी पतीला, तिला हवा असलेला पती, त्याच्या चांगल्या वागणुकीबद्दल त्याचे आभार मानण्यासाठी एक पत्र लिहिले. ती त्याच्या सर्व अद्वितीय गुणांबद्दल, त्याच्या दयाळूपणाबद्दल आणि विनोदाबद्दल आणि शास्त्रीय संगीत, प्रवास, कला आणि वाचन यासारख्या त्यांच्या सामान्य आवडींबद्दल आभारी होती. तिने एकत्र घालवलेल्या एका रोमॅन्टिक डेटबद्दल लिहिले. जेव्हा तिने पत्र लिहिले तेव्हा ती त्या माणसाला भेटलीही नव्हती, तरीही तिच्या मनात तिच्या दोघांच्याही आयुष्यावर खोलवर परिणाम झाला याची कल्पना होती. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की काही काळानंतर तिला तिचा आदर्श जोडीदार भेटला आणि तो अगदी तसाच निघाला ज्याबद्दल तिने तिच्या पत्रात लिहिले होते, आणि तो तिला तिने कल्पना केलेल्या आणि लिहिलेल्या ठिकाणी घेऊन गेला. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीसोबत आव्हानात्मक नात्यात असाल, तर एक अतिशय सोपी आणि शक्तिशाली पद्धत वापरून पहा.
दररोज फक्त काही मिनिटे काढा आणि दुसऱ्या व्यक्तीसाठी तुमच्या हृदयातील प्रेम अनुभवा. नंतर तुमचे हृदय उघडा आणि ते प्रेम विश्वात पाठवा. असे केल्याने त्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात असलेली कोणतीही नाराजी, राग किंवा नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. दुसरीकडे, नकारात्मकतेमुळे तुम्ही तुमचे नाते कधीही सुधारू शकत नाही. दुसऱ्या व्यक्तीबद्दल रागावणे, राग येणे किंवा नकारात्मक भावना त्यांना तुमच्याकडे परत आकर्षित करते. जेव्हा तुम्हाला प्रेमाची भावना येते तेव्हा प्रेम तुमच्याकडे परत आकर्षित होते. लक्षात ठेवा, दुसऱ्या व्यक्तीबद्दल तुम्हाला जे काही वाटत असेल ते तुम्ही स्वतःकडे परत आणत आहात. जर तुम्हाला एखाद्या विशिष्ट व्यक्तीबद्दल किंवा नात्याबद्दल चांगले वाटणे कठीण वाटत असेल, तर तुमच्या सभोवतालच्या प्रत्येक गोष्टीवर प्रेम करण्यावर लक्ष केंद्रित करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला नातेसंबंधात नकारात्मक परिस्थितीचा सामना करावा लागतो तेव्हा त्यावर उपाय म्हणजे नेहमीच सकारात्मक विचार करणे आणि नातेसंबंधात काहीही घडत असले तरी चांगले वाटणे. शक्य तितके सकारात्मक विचार करा आणि आकर्षणाचा नियम तुमच्यासाठी परिस्थिती सोडवेल. तुमच्या नात्यात बदल होण्याची भीती बाळगू नका. लक्षात ठेवा की जे काही घडते ते शेवटी आपल्या प्रत्येकाच्या भल्यासाठीच असते. काय घडते हे महत्त्वाचे नाही, तर आपल्याला मिळालेल्या संधींचे आपण काय करतो आणि आपण त्या कशा पाहण्याचा निर्णय घेतो हे महत्त्वाचे आहे. विश्वाला चांगल्या आणि अधिक अद्वितीय गोष्टी मागण्यावर लक्ष केंद्रित करा. होत असलेल्या बदलाचा आणि तुमच्या मार्गात येणाऱ्या एका अद्भुत नात्याचा अनुभव घ्या, जो तुमचे जीवन चांगले बदलून टाकेल. म्हणून आजच सकारात्मक विचारांचा विचार करायला सुरुवात करा आणि त्यांचा अनुभव घ्या. ज्या लोकांचे नाते चांगले असते ते त्यांना काय हवे आहे याबद्दल जास्त विचार करतात आणि बोलतात. आणि कठीण नातेसंबंधात असलेले लोक त्यांना काय नको आहे याबद्दल जास्त विचार करतात आणि बोलतात. कारण ते त्यांच्या नात्यात जे नको आहे त्याबद्दल जास्त विचार करतात आणि बोलतात. त्यांना आश्चर्य वाटते की त्यांच्या नात्यात समस्या काय येत राहतात. पण प्रत्यक्षात त्यांनी त्यांना जे नको आहे त्याबद्दल विचार करून आणि बोलून त्या समस्या त्यांच्या आयुष्यात आणल्या आहेत. आकर्षणाचा नियम नाही सारखे शब्द मोजत नाही. जेव्हा तुम्ही मला वाद घालायचा नाही असे शब्द नाही म्हणता तेव्हा आकर्षणाचा नियम उलट ऐकतो. जेव्हा तुम्ही म्हणता मला वाद घालायचा नाही तेव्हा आकर्षणाचा नियम मला आणखी वाद घालायचा आहे असे ऐकतो. जेव्हा तुम्ही विचार करता मला ते गमवायचे नाहीत तेव्हा आकर्षणाचा नियम ऐकतो मला ते गमवायचे आहेत.
जर तुम्ही तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टींवर, तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींवर आणि तुम्हाला चांगले वाटणाऱ्या गोष्टींवर पूर्णपणे लक्ष केंद्रित केले तर तुमचे आयुष्य खरोखर चांगले असेल. आता तुमच्याकडे ते नाते आहे. ते मिळाल्याबद्दल प्रेम आणि कृतज्ञतेची कल्पना करा आणि अनुभवा. तुमची इच्छा तुमच्या आत आधीच आहे असे वाटेपर्यंत हे दररोज करा. तुमच्या कल्पनाशक्तीचा वापर करून एक अद्भुत नातेसंबंध आकर्षित करण्याचा आणखी एक मार्ग म्हणजे व्हिजन बोर्ड वापरणे. तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टींच्या चित्रांसह व्हिजन बोर्ड तयार करून आणि तुमचे जीवन कसे असावे असे तुम्हाला वाटते ते दृश्यमान करून तुम्ही तुमच्या कल्पनाशक्तीला वाव देऊ शकता. जेव्हा तुम्ही व्हिजन बोर्डकडे पाहता तेव्हा तुम्ही तुमच्या मनात प्रतिमांचे दृश्यमानीकरण करत असता. जेव्हा तुम्ही तुमच्या व्हिजन बोर्डवर लक्ष केंद्रित करता तेव्हा ते तुमच्या इंद्रियांना संरेखित करते आणि तुमच्यातील सकारात्मक विचार आणि भावना जागृत करते. तुमच्यासाठी निसर्गाचे दोन घटक आहेत, तुमचे मन आणि तुमच्या भावना तुमच्यासाठी पूर्ण शक्तीने काम करत आहेत. लिहिणे किंवा डायरी लिहिणे हा तुमच्या कल्पनाशक्तीचा वापर चांगल्या नातेसंबंधांसाठी करण्याचा आणखी एक उत्तम मार्ग आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात आदर्श जोडीदार आकर्षित करायचा असेल तर तुम्ही ते कोणत्या प्रकारचे व्यक्ती आहेत आणि तुमचे नाते कसे आहे ते देखील लिहू शकता. तुम्ही त्यांच्या आवडी, नापसंती, छंद, कौटुंबिक पार्श्वभूमी, व्यवसाय आणि तुमच्यासाठी महत्त्वाचे असलेले काहीही समाविष्ट करू शकता. तुमच्या कल्पनाशक्तीचा वापर करून तुमचे नाते बदलण्याचा आणखी एक मार्ग म्हणजे तुमच्या मनात खेळ तयार करणे आणि खेळणे. काही वेळाने आम्ही मुलांसारखे खेळणे आणि मजा करणे बंद केले, ज्यामुळे आम्ही मोठे होत असताना जीवनाबद्दल अधिक गंभीर होऊ लागलो. पण गांभीर्य तुमच्या आयुष्यात वाईट परिस्थिती आणते. जेव्हा तुम्ही खेळता आणि मजा करता तेव्हा तुम्हाला खूप छान वाटते आणि तुमच्या आयुष्यात खरोखर चांगल्या परिस्थिती येतात. नवीन आणि चांगले नाते आकर्षित करण्यासाठी तुम्ही तुमचे व्हिज्युअलायझेशन कसेही वापरत असला तरी तुम्ही व्हिज्युअलायझेशन करत असताना चांगले वाटणे हीच गुरुकिल्ली आहे. तुमच्या आदर्श नात्याची कल्पना करताना ती ऊर्जा कॅप्चर करा. तुमच्या इच्छेचे दृश्यमानीकरण आणि अनुभव यावर एक झलक तुम्हाला तुमच्या विचारांची आणि भावनांची शक्ती वापरण्यास मदत करते. म्हणून आजच व्हिज्युअलायझेशन सुरू करा. जेव्हा तुम्ही कृतज्ञ असता तेव्हा तुम्ही आनंदी असता आणि तुमच्या आयुष्यातील आनंदी लोकांसाठी, आनंदी परिस्थितींसाठी आणि आनंदी घटनांसाठी तुम्ही एक चुंबक बनता. कृतज्ञता ही दुःखापासून आनंदाकडे आणि निराशा आणि एकाकीपणापासून प्रेम, आनंद आणि अद्वितीय नातेसंबंधांनी भरलेल्या जीवनाकडे जाणाऱ्या पुलासारखी असते. तुम्ही एखाद्याचे आभार मानत असाल, भेटवस्तूबद्दल कृतज्ञता व्यक्त करत असाल, सामायिक अनुभवाबद्दल असाल किंवा नवीन नातेसंबंधाबद्दल असाल, आकर्षणाचा नियम तुम्हाला तुमच्या नात्यात अधिक आनंद, अधिक भेटवस्तू, अधिक अनोखे अनुभव आणि अधिक प्रेम शोधण्यास मदत करेल.
हे करण्यासाठी ज्याच्याबद्दल तुम्ही कृतज्ञ आहात अशा व्यक्तीचा विचार करा. तुम्ही जगातील इतर कोणापेक्षाही जास्त प्रेम करणाऱ्या व्यक्तीची निवड करू शकता किंवा ज्याच्याशी तुम्हाला नातेसंबंधात अडचण येत आहे अशा व्यक्तीची निवड करू शकता. त्या व्यक्तीवर लक्ष केंद्रित करा आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात आणि ज्याबद्दल तुम्ही कृतज्ञ आहात त्या सर्व गोष्टींबद्दल विचार करा. मग तुमच्या मनात किंवा मोठ्याने त्या व्यक्तीला तुम्हाला आवडणाऱ्या आणि कृतज्ञ असलेल्या सर्व गोष्टी सांगा, जसे की ते तुमच्यासोबत आहेत. तुम्हाला त्यांच्यावर प्रेम का आहे याची सर्व कारणे त्यांना सांगा. अर्थ असा की श्वसन प्रणालीपासून पचन, मध्यवर्ती मज्जासंस्था आणि रोगप्रतिकारक शक्तीपर्यंत सर्व शारीरिक कार्ये अवचेतन मनाच्या नियंत्रणाखाली असतात. तुम्ही श्वास घेण्याचा, पचन करण्याचा किंवा रक्त पंप करण्याचा विचार करत नाही. या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही स्वतः करता, तुमच्या अवचेतन मनाद्वारे नियंत्रित केल्या जातात. त्याचप्रमाणे जर तुम्ही तुमचे बोट कापले तर तुम्हाला रक्तस्राव कसा थांबवायचा याचा विचार करण्याची गरज नाही, कारण तुमचे अवचेतन मन स्वतः काम करते आणि तुमच्या शरीराला जे करण्यासाठी डिझाईन केले आहे ते करण्याची आज्ञा देते. ते आपोआप बरे होते. ते तुमच्या संपूर्ण शरीर ते तुमच्या संपूर्ण शरीरात प्रत्येक प्रकारे, प्रत्येक पातळीवर कार्य करते. तुमचे अवचेतन मन जे काही आज्ञा देते ते तुमचे शरीर देते. हे काम आकर्षणाच्या नियमाचे एक परिपूर्ण उदाहरण आहे. ज्याप्रमाणे बाह्य जगात तुमचे विचार, लोक, परिस्थिती आणि घटना आकर्षित करण्यासाठी असतात, तुम्ही जे काही विचार करत आहात ते पूर्ण करण्यासाठी आकर्षित करतात, तसेच तुमच्या शरीराचे अंतर्गत जग देखील आकर्षित करते. तुमचे अवचेतन मन तुमच्या शरीरात आरोग्य निर्माण करणाऱ्या परिस्थिती आणि घटनांना आकर्षित करते. तुमच्या अवचेतन मनाची तुमच्या शरीरावरील शक्ती पूर्णपणे जाणण्यासाठी आणि त्याची प्रशंसा करण्यासाठी तुम्हाला तुमच्या शरीरातील अदृश्य आणि अद्वितीय जगाबद्दल जाणून घेणे आवश्यक आहे. का तुमचे जीवन हे तुम्ही तुमच्या आत जे ठेवता त्याचे प्रतिबिंब आहे आणि तुम्ही जे ठेवता ते नेहमीच तुमच्या नियंत्रणात असते. तुमच्या विचार आणि श्रद्धांद्वारे तुम्ही त्याला काही शक्ती दिल्याशिवाय तुमच्या जीवनावर किंवा तुमच्या आरोग्यावर खऱ्या अर्थाने परिणाम करू शकणारी कोणतीही बाह्य शक्ती नाही. सर्वात मोठी शक्ती तुमच्या आत आहे, तुम्ही काय विचार करता आणि काय मानता यात. तथापि चांगली बातमी अशी आहे की प्रत्यक्षात तुमचे विचारच तुमच्या अवचेतन मनात नवीन विश्वास निर्माण करतात. तुमचे विचारच लोक, परिस्थिती आणि घटनांना तुमच्या आयुष्यात आकर्षित करतात आणि तुमचे विचारच तुमचे जीवन खरोखर अर्थपूर्ण बनवतात.
जेव्हा तुम्हाला चांगल्या भावना असतात किंवा जेव्हा तुम्हाला एखाद्या सुंदर दिवसाबद्दल, तुमच्या घराबद्दल, मित्राबद्दल, तुमच्या कुत्र्याबद्दल किंवा इतर कोणत्याही गोष्टीबद्दल प्रेम वाटते, तेव्हा तुमचे शरीर आश्चर्यकारक मार्गांनी नैसर्गिक आरोग्याच्या पूर्ण शक्तीचा वापर करू शकते. जेव्हा तुम्हाला स्वतःबद्दल किंवा इतर कोणत्याही गोष्टीबद्दल वाईट वाटते तेव्हा तणावामुळे तुमच्या नसा आणि पेशी खराब होतात, तुमच्या शरीरातील रसायनांचे उत्पादन बदलते, तुमच्या रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि तुमचा श्वास उथळ होतो. प्रत्येक भाग तुमच्या संपूर्ण शरीरातील आरोग्याची शक्ती कमी करतो. तुमच्या आरोग्याशी काहीही संबंध नसलेल्या एखाद्या गोष्टीबद्दल तुम्हाला वाईट वाटत असेल तरी काही फरक पडत नाही. जेव्हा तुम्हाला वाईट वाटते तेव्हा तुम्ही तुमच्या शरीरातील नैसर्गिक आरोग्याची शक्ती कमी करता. तुम्ही कदाचित ही सामान्य म्हण ऐकली असेल की हास्य हे सर्वोत्तम औषध आहे. बरं, हास्य आणि आनंदाची शक्ती ही आपल्या शरीरातील ताण कमी करण्याचा आणि आजार दूर करण्याचा सर्वात जलद आणि सर्वोत्तम मार्ग आहे. तुम्ही खरोखर विचार करू शकता आणि अनुभवू शकता आणि आरोग्याची परिपूर्ण स्थिती, परिपूर्ण शरीर आणि परिपूर्ण वजन मिळवू शकता. सकारात्मक विचार आणि स्वतःबद्दल चांगली भावना याद्वारे तुम्ही ते अस्तित्वात आणू शकता. चांगले आरोग्य हा तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे. तुम्ही स्वतःचे निर्माता आहात आणि आकर्षणाचा नियम हे तुमचे परिपूर्ण रूप तयार करण्याचे अंतिम साधन आहे. म्हणून हे साधन सुज्ञपणे वापरा. लेखक चांगले आरोग्य आकर्षित करण्यासाठी तीन सोप्या पायऱ्या सांगतात. चांगले आरोग्य निर्माण करण्यासाठी फक्त या सर्जनशील प्रक्रियेचा वापर करा. पायरी एक, विचारा. स्वतःला विचारा, तुम्हाला खरोखर काय हवे आहे? जेव्हा तुमच्या आरोग्याचा प्रश्न येतो तेव्हा इतर सर्व गोष्टींप्रमाणे तुम्हाला काय हवे आहे ते निवडावे लागेल, परंतु त्याबद्दल स्पष्ट रहा. ते तुमचे काम आहे. जर तुम्ही स्पष्ट नसाल तर आकर्षणाचा नियम तुम्हाला जे हवे आहे ते आणू शकत नाही. तुम्ही मिश्र वारंवारता पाठवत असाल आणि तुम्हाला फक्त मिश्र परिणाम मिळतील. म्हणून तुमच्या आरोग्यासाठी आणि तुमच्या शरीरासाठी तुम्हाला खरोखर काय हवे आहे ते ठरवा. लक्षात ठेवा, त्याला कोणत्याही मर्यादा नाहीत. बहुतेक लोक आरोग्याची मागणी फक्त तेव्हाच करतात जेव्हा त्यांच्याकडे ते नसते, परंतु तुम्ही कधीही चांगले आरोग्य मागू शकता. दररोज तुमच्या हेतूची शक्ती वापरा आणि पूर्ण आरोग्याची प्रार्थना करा. पायरी दोन, विश्वास ठेवा. तुम्हाला असे वाटले पाहिजे की तुम्हाला हवे असलेले आरोग्य तुमच्याकडे आहे. तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की निरोगी शरीर, आदर्श वजन किंवा तरुण दिसणे हे तुमचे आहे. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही जाणीवपूर्वक एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवता तेव्हा तो विश्वास तुमच्या अवचेतन मनात प्रवेश करतो, जो तुमच्या आरोग्याच्या सर्व पैलूंवर आणि तुमच्या शरीरातील शंभर ट्रिलियन पेशींवर नियंत्रण ठेवतो.
परवानगी देते आणि जेव्हा तुम्ही मनापासून कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा आकर्षणाचा नियम त्या गोष्टी तुमच्या लक्षात आणून देईल. जीवनात अधिक आकर्षित करण्यावर लक्ष केंद्रित करा. कृतज्ञतेची किंमत काहीही नाही, परंतु ती जगातील सर्व पैशांपेक्षा अधिक मौल्यवान आहे. म्हणून कृतज्ञ रहा. निष्कर्ष. आता आपण शिकलेल्या धड्याचा आढावा घेऊया. सकारात्मक विचार प्रेमातून येतात आणि तुमच्यात रुजलेले असतात, तर नकारात्मक विचार प्रेमाचा अभाव दर्शवतात. म्हणून सकारात्मक विचार करा आणि तुमचे नाते सुधारा. तुमच्या जोडीदारामध्ये तुम्हाला हव्या असलेल्या प्रत्येक सकारात्मक गोष्टीबद्दल विचार करा आणि बोला. नंतर आरामात बसा, बरे वाटा आणि विश्वाला शरण जा. तुम्ही सध्या कुठेही असला तरी, तुमच्या आयुष्यात काहीही घडले तरी, तुम्ही तुमचे विचार निवडण्यास सुरुवात करू शकता आणि तुम्ही तुमचे जीवन बदलू शकता. चांगले आरोग्य हा तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे. तुम्ही स्वतःचे निर्माता आहात आणि आकर्षणाचा नियम हे तुमचे परिपूर्ण रूप तयार करण्याचे अंतिम साधन आहे. म्हणून हे साधन सुज्ञपणे वापरा. पैशाबद्दल चांगले वाटणे. तुम्ही सकारात्मक विचार करता तेव्हा तुमच्यात एक शक्तिशाली वारंवारता निर्माण होते जी तुमच्याकडे अधिक चांगल्या गोष्टी आकर्षित करते. धन्यवाद मित्रांनो. या पुस्तकातून आपण शिकलो की आपल्या आयुष्यात चांगले आरोग्य, प्रेम आणि पैसा कसा आकर्षित करायचा. आकर्षणाच्या नियमाद्वारे आपण इच्छित असलेल्या सर्व गोष्टी साध्य करू शकता. फक्त कल्पना करा आणि सकारात्मक विचारांनी आपले सकारात्मक जीवन सुरू करा. हे तीस दिवसांसाठी वापरून पहा. तुमच्यावर किती जादू होईल ते पहा. या संपूर्ण सारांशात तुम्ही आज चीज म्हणजे काय आणि जीवन, आरोग्य, प्रेम किंवा पैशाच्या चुंबन क्षेत्रात त्याची कंपनशक्ती कशी सुधारायची हे शिकण्यास सुरुवात करणार आहात. आरोग्य आणि पैशावर प्रेम करण्याचे रहस्य पुस्तक पुनरावलोकन. जर तुम्ही प्रेम, आरोग्य किंवा पैशाच्या क्षेत्रात कोणत्याही प्रकारे संघर्ष करत असाल, तर हे पुस्तक तुम्हाला ते बदलण्याची आणि जीवनाची देणगी परत मिळवण्याची देवाने दिलेली संधी आहे. Rhonda Byrne यांचे करिश्माई लेखन आपल्या जीवनात महानता प्रकट करण्याच्या संकल्पना सुलभ करते. हे पुस्तक चांगल्या आरोग्याचे आणि अद्भुत, प्रेमळ नातेसंबंधांचे दरवाजे उघडण्यासाठी चरण दर चरण पद्धत प्रदान करते. सर्व लपलेले खजिना सर्व वाचकांसमोर उघडले जातात आणि या महानतेच्या सौंदर्याची प्रशंसा कोणताही वाचक करेल यात आश्चर्य नाही. तर मित्रांनो, हे होते Rhonda Byrne यांच्या The Secret of Love, Health आणि मनी मधील सर्वात महत्त्वाचे संदेश. लक्षात ठेवा, तुमचे विचार निर्माण करतात तुमचं वास्तव. तुम्ही जे फील करता तेच तुम्ही आकर्षित करता आणि तुम्ही ज्या गोष्टींसाठी कृतज्ञ आहात त्या गोष्टी तुमच्याकडे अधिक येतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणा देऊन गेला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.